भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त 101 सेवाभावी उपक्रमांच्या पंधरवडाचा समारोप व त्यांचा सुवर्ण महोत्सवी कार्याचा गौरव सोहळा Vashi एक्झिबिशन सेंटर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांच्यासह अनेक मान्यवर तसेच आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. आपल्या भाषणात गणेश नाईक यांनी नवी मुंबईतील जलप्रश्न, सिडको प्रकल्प, पुनर्विकासातील विसंगती तसेच पालिका निवडणुकी आदी विषयांवरती ठाम भूमिका व्यक्त केली. नवी मुंबईकरांच्या जलसमृद्धीसाठी पोशीर धरणातून 500 MLD पाणी मिळवण्याचा प्रयत्न सुरू असून त्यासाठी 4000 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या कार्यक्रमाचे आयोजक दशरथ भगत यांनी नाईक यांच्या कार्याचा आढावा घेतला. सामाजिक पंधरवड्याची स्मरणिका प्रकाशन तसेच 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांचा धान्य तुला सन्मानही यावेळी करण्यात आला. या धान्याचे वितरण सामाजिक संस्थेमार्फत गरजूंपर्यंत पोहोचवले जाणार आहे.
खाली निशांत भगत, संदीप भगत आणि त्यांच्या सर्व टीमनं या 15 दिवसामध्ये 101 उपक्रम केले, ज्याच्यामध्ये शैक्षणिक विभाग, आरोग्य विभाग, क्रीडा, सांस्कृतिक, शेतकरी, वृक्षारोपण, पर्यावरण असं एकही क्षेत्र ठेवलेलं नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना त्यांनी साथ घातली नाही, त्यांच्या अडचणी ओळखण्याचा प्रयत्न नाही. दिव्यांगांसाठी सुद्धा BTC मध्ये जाऊन त्यांच्या अडचणी समजून घेतल्या. एकूणच मला या गोष्टीची कल्पना नव्हती. इथं आल्यानंतर मला समजलं की अशा प्रकारचा पंधरवडा, सेवा पंधरवडा देशामध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या करता देशाच्या प्रत्येक गाव खेड्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, तालुका, जिल्हा, मोठ्या शहरांमध्ये हे उपक्रम चालू आहेत. परंतु नवी मुंबईमध्ये दशरथजी भगत, निशांत भगत आणि संदीप भगत यांनी माझ्या वाढदिवसानिमित्तानं हा पंधरवडा त्यांनी साजरा केला. खरं म्हणजे इतका मोठा मी नाहीये, परंतु प्रेम त्यांचा हे अगाध आहे. भविष्यकाळामध्ये नवी मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डमधल्या कार्यकर्त्यांनी पुढच्या वर्षी माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा सेवा सप्ताह, सेवा पंधरवडा त्यांनी साजरा करावा अशी माझी इच्छा आहे. मी सगळ्यांना तशा करता प्रेरित करीन.
यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत जो एक 100 उपक्रम सेवाभावी उपक्रमाचा एक संकल्प होता, तो आम्ही 101 उपक्रम सेवाभावी उपक्रम पूर्ण केलेला आहे. आणि या ठिकाणी आम्हाला आनंद आहे की सन्माननीय नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही जनतेला काहीतरी दिलं पाहिजे, जनतेचा सन्मान का केला पाहिजे, जनतेमध्ये जाऊन जनतेची सेवा केली पाहिजे. मग तो पर्यावरण असेल, ते शिक्षण असेल, आरोग्य असेल, धार्मिक क्षेत्र असेल, विविध सगळे क्षेत्र असतील, त्या क्षेत्रामध्ये आम्ही गेलो पाहिजे आणि आम्ही गेलो त्याचा आम्हाला आनंद आहे.
नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हा सेवाभावी 100 उपक्रमांचा पंधरवडा साजरा करत असताना त्याचा समारोप जो आहे तो कसा असावा, नाईक साहेबांना काय अपेक्षित आहे, तर नाईक साहेबांनी जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने 101 कार्यक्रम तर राबवलेच, पण त्याचा समारोप जो करायचा होता त्याच्यामध्ये आम्ही जे ज्येष्ठ नागरिक ज्यांचा 75 वर्षे पूर्ण झालेले आहेत अशा प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाचा या ठिकाणी अन्नधान्याने तुला करून तो आपल्या या विभागातील वारकरी जे वारीला जातात अशा वारकऱ्यांना ते अन्नधान्य आम्ही वाटप करणार आहोत. त्यासोबतच मातृसदन नावाचं जे वृद्धाश्रम आहे त्या ठिकाणी त्या अन्नधान्य वाटप त्या ठिकाणी होणार आहे. त्यासोबतच नाका कामगारमध्ये नाका कामगार म्हणून काम करणार नाक्यावर बसलेली जे कामगार आहेत त्यांच्या घरापर्यंत पोहोचून तो अन्नधान्य आम्ही त्यांना वाटणार आहोत. तसेच आपल्याला माहिती आहे की पालघर जिल्ह्यामध्ये जे आदिवासी विद्यार्थी ज्या ठिकाणी शिक्षण घेतात जव्हार मोखाडा सारख्या ठिकाणी, तिथं जाऊन आम्ही त्या विद्यार्थ्यांमध्ये त्या शाळेला आम्ही हे अन्नधान्य देणार आहोत. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की आपल्या शहरातले असे कचरा वेचक किंवा जे गरजवंत आहेत, कचरा वेचक बोलण्यापेक्षा जे गरजवंत आहेत अशा गरजवंतांना तो अन्नधान्य वाटणार आहोत. अशा 5 ठिकाणी जसा मागाशी मी उल्लेख केला अशा प्रत्येकाला त्या अन्नधान्याचं वाटप हे आम्ही करणार आहोत. आणि आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांना अपेक्षित असलेले कार्य हे समाज उपयोगी कार्य हे मागच्या 15 दिवसात आम्ही राबवले. याच्यामध्ये 100हून अधिक कार्यक्रम करत असताना प्रत्येक घटक जो घटक या शहराला कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीनं सेवा देण्याचा प्रयत्न करतोय अशा घटकांना आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचा सन्मान केला, त्यांचा सत्कार केला. त्यासोबतच पर्यावरणाच्या हिशोबाने आम्ही पर्यावरणाला अपेक्षित असलेल्या त्या ठिकाणी वृक्षारोपण केलं, स्वच्छता अभियान राबवलं. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की या शहरामध्ये राहणारा घटक ज्याला अपेक्षित आहे की ज्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे असा शासकीय कर्मचारी असेल किंवा खेळाडू असेल, अशा लोकांचाही सन्मान त्या ठिकाणी केला. म्हणजेच एकूण एक या प्रभागातल्या समस्या, या शहरातल्या समस्या आणि शहर पर्यावरणाच्या हिशोबाने जी कार्य करता येईल ते सर्व कार्य या 15 दिवसामध्ये 100 उपक्रमांपेक्षा अधिक कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी आम्ही राबवलेले आहेत. आणि अनेक असे काही विषय जे शहराला अपेक्षित असतील, जसं 95 गावांमध्ये मंदिरांची जागा आजही ती त्यांच्या नावावर नाही किंवा त्या ट्रस्टच्या नावावर नाही, तर त्याचंही निवेदन त्याच्यामध्ये जोडलेलं आहे. धार्मिक कार्यक्रम म्हणून त्याच्यामध्ये आम्ही जोडलं. अशा जमिनी या त्या त्या ट्रस्टला मिळाव्या अशा पद्धतीने निवेदनाच्या स्वरूपात काही आम्ही ही कामं याच्यामध्ये घेतलेली आहेत.